ते prafulpatel च्या पत्राचा उल्लेख केला आहे. prafulpatel हा आमच्या पक्षाचे ऑथोराइज्ड काहीच नव्हते, त्यांना फक्त पत्र ऑर्गनायझेशनल पत्र देण्याचे अधिकार होते. इलेक्शन कमिशनला पत्र देणारे फक्त पितांबर मास्टर होते. म्हणजे इलेक्शन कमिशनच्या प्रत्येक पेपरमधला एक एक वाक्य हे संशयास्पद आहे आणि वादग्रस्त आहे. आणि त्याच्यामुळे
तुम्ही जो तीस तारखेचा जो मुद्दा मुद्दा उपस्थित केला तो कळीचा मुद्दा असं वाटतं का? कारण ती बैठक देखील
अहो ते बैठक ते ती बै- ते लपवाय लपवतायत ना. कसं आहे की एका खोलीत बसून तुम्ही निर्णय घेऊ शकत नाही की राष्ट्रीय पक्ष आमचा हा अध्यक्ष, अरे त्याची नोटीस कुठे आहे, कोणाला तुम्ही नोटीस पाठवलीत, त्याची कॉपी कुठे आहे? अहो काहीतरी संविधानाप्रमाणे झालं पाहिजे ना. मग तुमचं संविधानाप्रमाणे झालं नाही, मग ह्यांचं पण संविधानाप्रमाणे झालं आहे, मग तुम्ही निर्णय कशाच्या आधारावर देतात? आणि लेजिस्लेटिव्ह नेच्यानी निर्णय द्यायचा नाही असं सुप्रीम कोर्टाने आत्ता सांगितलंय ना काही महिन्यांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी याच्या जजमेंटमध्ये दिलेलं आहे.
पण त्या पण ज्या दिवशी ही मीटिंग झाली म्हणून सांगितलं, दावा केला आहे, त्याच दिवशी सुप्रिया सुळेंना शुभेच्छाचं ट्विट केलेलं आहे कार्याध्यक्ष झाल्याबद्दल.
असं आहे की सुनील तटकरे जेव्हा म्हणतात, म्हणजे हे इलेक्शन केव्हा कमिशन जेव्हा म्हणतं की दोन हजार एकोणीसपासून डिस्प्यूट आहेत, सुनील तटकरेंनी आपल्या राष्ट्रीय सरचिटणीस होण्याचं, prafulpatel यांनी कार्याध्यक्ष होण्याचे आभार मानलेत ना. शरद अजित पवारांचंही ट्विट आहे ना शरद पवारांबद्दल. ajitpawar कायम शरद पवारांच्या उंचीबद्दल बोलत होते ना, राजकीय उंचीबद्दल. मग इलेक्शन कमिशनला कुठल्या संजयने येऊन सांगितलं? म्हणजे ते धृतराष्ट्राच्या एक संजय असायचा ना युद्धभूमीवरनं सांगणारा, हा कुठला संजय आहे जो इलेक्शन कमिशनला सांगतो की दोन हजार एकोणीस पासून डिस्प्यूट होता?
आव्हाड साहेब,
हे कुठनं आलं सगळं?
जसं जसं उद्धव
आज
आजच्या
ठाकरेंनी
विधानसभा विधानसभा अध्यक्षांचा निकाल देखील लागणार आहे पंधरा तारखेला.
बैठकीत काय निर्णय?
आता बघा, आम्ही
आज संजय राऊत म्हणतात आम्हाला वेगळी अपेक्षा नाही, आमचं जसं झालं तसं तसं राष्ट्रवादी होईल.
अजून मी तुम्हाला सांगतो, आम्हाला काही अपेक्षा नाही आहेत. आम्ही कुठल्याही न्यायालयात जाण्यापेक्षा जनतेच्या न्यायालयात जाऊ.
तुमच्याकडे असे व्हिडिओ आहेत जसं उद्धव ठाकरेंनी व्हिडिओ दाखवले होते.
आमच्याकडे सगळे व्हिडिओ आहेत, सगळे व्हिडिओ. एक मिनिट, ए माझा फोन दे एक मिनिट. ए करंजवणे
याच्या हातात दोन दोन द्या बरं.
एक मिनिट, हा घ्या व्हिडिओ ऐका.
हां,
कौन सा वीडियो? वो ncp की वर्किंग कमेटी का.
पदाधिकारी निवडीच्या बैठकीत
एक मिनिट, तुम्हाला एकच व्हिडिओ दाखवतो.
सर, एक हिंदी में भी बाइट दे दीजिए.
एक मिनिट एक मिनिट भाई, मेरे को
बारह बजे टॉप पर चलनी है.
हां दाखवा.
ज्यांच्या वडिलांनी पक्ष काढला,
हो, एक मिनिट एक मिनिट.
नितीन, फोकस करो.
सर, असं असं दाखवाल.
उधर त्या त्या- त्याच्यावर दाखवा.
आवाज इम्पॉर्टंट आहे, आवाज इम्पॉर्टंट.
आवाज इम्पॉर्टंट आहे सगळ्या गोष्टी.
धमक होती तर काढा ना पक्ष, कुणी अडवलं होतं? अरे ज्यांच्या वडिलांनी पक्ष काढला, ज्यांच्या वडिलांनी पक्ष वाढवला, महाराष्ट्राच्या सर्वदूरपर्यंत पोहोचवला, त्यांचाच पक्ष काढून घेतला, त्यांचं चिन्ह काढून घेतलं. हे जरी निवडणूक आयोगाने दिलेलं असलं.
नाही
निवडणूक आयोग नाही, निवडणूक आयोगाचा मुद्दा राहिला ना.
तेवढंच आहे, तेवढंच आहे माझ्याकडे पण आहे.
नाही हा हा व्हिडिओ सर व्हायरल झालेलाच आहे. पण मी असं माझा प्रश्न असा होता, जसं उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेऊन व्हिडिओ दाखवले की कशा निवडी झाल्या,
आमच्याकडे सगळे व्हिडिओ आहेत. आम्ही पत्रकार परिषद घेणार आहोत, महापत्रकार परिषद घेणार आहोत, आम्ही सगळं दाखवणार आहोत जसं मी सुरुवातीला केलं होतं तसं. प्रश्न हा आहे की इलेक्शन कमिशननी कट करून शरद पवारांना संपवण्याचा प्रयत्न केला आहे आणि याला कारणीभूत फक्त आणि ajitpawar आणि गँग आहे.
चल, thank you thank you.
जनतेमध्ये जाणार आहात, त्याची सुरुवात कुठून होणार आहे?
जाणार ना,
बारामतीमधून,
बारामतीतून होणार का?
आजपासूनच जनतेत आलो ना आम्ही.
नाही, पण शरद पवार
बारामतीमध्ये जाहीर सभा.
नाही नाही ते मला माहीत नाही आता ते कधी, कारण का त्यांना ते आत्तासुद्धा या गडबडीत सुद्धा त्यांना त्यांचे त्यांचा जी दिन दिनक्रम ठरलेला असतो की केला जायचं, तिथे थांबायचं, आपलं काम करायचं, त्यांना या निर्णयाने त्यांच्या मनावर त्यांच्या याच्यावर काही परिणाम झालेला नाही.
बारामतीतून जाणार.